एक महिन्यांपूर्वी जयवंत चव्हाण यांनी चंद्रपूर जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचा पदभार स्वीकारला. वाहतूक शाखेच्या पार्किंग शेडमध्ये अनेक महिन्यांपासून म्हातारा वेढा व्यक्ती राहत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी याबाबत विचारणा केली असता तेथील वाहतूक कर्मचाऱ्यांनी तो बऱ्याच महिन्यांपासून येथे राहत आहे व घरी जात नाही असं सांगितलं. लगेच पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी एक न्हावी बोलवून त्याची कटिंग व दाढी करून घेतली, आंघोळ घातली, त्याला नवीन कपडे आणले, जेवू घातलं. त्याच्या घराविषयी चौकशी केली असता तो चंद्रपूर येथे राहत असून त्याची मुले नागपूर येथे राहत असल्याची माहिती त्यांना मिळाली. चव्हाण यांनी लगेच आपली गाडी म्हाताऱ्या वेडसर व्यक्तीच्या घरी पाठवली व त्याच्या मुलीला वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर येथे बोलावून घेतले. ही मुलगी आपल्या वडिलांना पाहून गहिवरली व आपल्या घरी नेण्यास तयार झाली. त्यांच्या मुलीला आपल्या वडिलांचा सांभाळ करण्याबाबत समजावून सांगितलं व ती मुलगी आपल्या वडिलांना घरी घेऊन गेली. एका रस्त्यावर राहत असलेल्या वेडसर म्हाताऱ्या व्यक्तीला जयवंत चव्हाण यांनी घर मिळवून दिलं.
मी चंद्रपूर वाहतूक विभागाचा चार्ज घेतल्यानंतर वाहतूक विभागाच्या इमारतीच्या आजूबाजूचा परिसर साफ करण्याची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये बाजूच्या शेडमध्ये एक वयस्कर इसम दिसून आला. मी त्या स्टाफला विचारलं असता त्यांनी सांगितलं की मला बऱ्याच वर्षापासून म्हणजे 2-3 वर्षापासून त्या ठिकाणी आहे तो. या पावसाळ्यामध्ये तो शेडमध्ये येऊन राहिलेला आहे. म्हणून थोडंसं मानवतेच्या दृष्टिकोनातून मी त्याचा केस कापून घेतले, आंघोळ घातली आणि चांगले कपडे घालून त्याला जेवू घातलं. आणि नंतर मग विचारणा केली थोडीशी, तर त्यानं बंगाली कॅम्प या ठिकाणी राहतो असं सांगितलं होतं. मग आलेल्या लोकांपैकी एकाने त्याच्या मुलीचं घर माहिती असेल असं सांगितलं. मुलीला आम्ही बोलून घेतली, तिला समजून सांगितलं आम्ही तुझ्यासोबत आहोत, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन वगैरे आपण मोतीबिंदूचं करून टाकू, कानाला ऐकायला येत नाही ते मशीन आपण घेऊन टाकू सामाजिक संस्थेकडून, पण सध्या आता तुमच्या घरी घेऊन जा. मुलगी तयार झाली. त्यावेळी समजलं की तो इसम एक 30 वर्षापूर्वी 30 वर्षापासून त्या ठिकाणी वाहतूक शाखेच्या बाजूला त्याचं प्रेसचं दुकान होतं आणि सगळ्यांचे कपडे प्रेस वगैरे तो करत होता. ते दुकान गेल्यापासून त्यांनी तो त्याच जागी परत राहिला. त्या घरच्या घरी जाऊन परत तिथे येऊन थांबत होता. पण आता बऱ्याच वर्षापासून तो कुठे गेलाच नाही, त्याच ठिकाणी होता तो.
चव्हाण यांनी वर्दीच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी दाखवली व सर्व महाराष्ट्र पोलिसांना आदर्श घालून दिला. त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.